phaltan मध्ये डॉक्टर तरुणीने तळहातावर suiside नोट लिहित आत्महत्या केली आणि संपूर्ण राज्य स्तब्ध झालं. माझ्यावर चार वेळा बलात्कार करण्यात आल्याचा आरोप या तरुणीने suiside नोटमधून केला आहे. तसंच एका तरुणाने आपल्याला शारीरिक आणि मानसिक त्रास दिल्याचा उल्लेखही तिने केला आहे. त्यामुळे मृत्यूपूर्वी तरुणीसोबत नेमकं काय घडलं होतं याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. या पार्श्वभूमीवर पोलीस तपासाबाबत माहिती घेण्यासाठी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या phaltanमध्ये दाखल झाल्या होत्या. पोलिसांकडून माहिती घेतल्यानंतर चाकणकर यांनी डॉक्टर तरुणीच्या मृत्यूआधी नेमका कोणत्या गोष्टीवरून वाद झाला होता याबाबतची माहिती प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना दिली आहे. तर घटनेच्या दिवशी नेमकं काय घडलं? तर रुपाली चाकणकर यांनी म्हटलं आहे की घटना घडली त्या दिवशी लक्ष्मीपूजनचा दिवस होता. तेव्हा डॉक्टर तरुणी ही प्रशांत बनकरच्या घरी दिवाळी साजरी करण्यासाठी लक्ष्मीपूजनासाठी गेली होती. यावेळी फोटो काढण्यावरून म्हणजेच फोटो नीट आले नाहीत यावरून डॉक्टर तरुणीचा प्रशांतसोबत वाद झाला. या वादाचं रुपांतर नंतर मोठ्या भांडणामध्ये झालं. या भांडणानंतर डॉक्टर तरुणी ही एका मंदिराजवळ गेली. तेव्हा प्रशांत बनकरच्या वडिलांनी समजूत घातली आणि तुम्ही इतक्या उशिरा मंदिराजवळ थांबू नका असं सांगून त्यांना घरी आणलं. पण डॉक्टर तरुणी तिथून लॉजवर गेली. तेव्हाही डॉक्टरचे आणि प्रशांत बनकरचे कम्युनिकेशन सुरू होते. रात्रभर तिने प्रशांत बनकरला मेसेज केले. प्रशांत बनकरचा मोबाईल बंद होता आणि त्या अनुषंगाने हा वाद झाला आहे अशी माहिती चाकणकर यांनी दिली आहे. लॉजवर गेल्यानंतर मी आत्महत्या करेन असं म्हणत तरुणीने प्रशांत बनकरला फोटोही पाठवले आहेत. मात्र तू याआधीही मला अनेकदा अशी धमकी दिली आहे असं प्रशांत बनकर तिला म्हणाला असं दोघांच्या संभाषणावरून स्पष्ट झाल्याचं रुपाली चाकणकर यांनी सांगितलं आहे. दरम्यान या प्रकरणातील gopalbadne आणि prashant bankar हे दोन्ही आरोपी सध्या पोलीस कोठडीत असून त्यांची कसून चौकशी करण्यात येत आहे.